जरांगे पाटील निवडणूक लढवणार नसतील तर ते शरद पवारांच्या इशाऱ्यावरती आंदोलन चालवत होते, हे व्हेरी क्लिअर झालं.
बिचारे मनोज जरांगे एव्हरेस्ट चढले, मोरीत पडले. हे जरांगे मोठ्या मोठ्या गप्पा मारायचे, पण आता निवडणुकात जरांगे दूरदूरून नसतील असं कळतंय.
की आम्हाला त्याच्यात नाही यायचं, आमचं आम्हाला हक्काचं द्या. नाविलाजानं जर ढकललं तर तुमचे असतील स्वप्न, आपण आणू निवडून, आपण याला फोडू त्याला फोडू, 100% 288 पडणार.
मनोज जरांगे 288 आमदारांना पाडायच्या गप्पा करत होते, म्हणजे त्यात महाराष्ट्रातल्या सगळ्या जागांवरचे सगळे आमदार आले, अगदी जरांगेंचे स्वामी शरद पवारांचे आमदारही. मग कुणीतरी म्हणालं असावं, जरांगे शुद्धीवर या, आकडे तपासा नाहीतर आकडी येईल. मग 288 वरून जरांगे 113 वर आले.
ह्या वेळेस 113 आमदार 100% पाडणार म्हणजे पाडणार. 113 राज्यातले आमदार पाडल्याशिवाय राहत नाहीत, कारण 113 मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे मतदानाचं.
जो माणूस एका महिन्यात 288 ऐवजी 113 आमदार पाडायची भाषा करू शकतो तो निवडणुकीतून अंगही काढून घेऊ शकतो. पांघरुणातून गुरगुरणं सोपं आहे, पण राजकारण बुद्धिबळ आहे. जरांगेकडे ना बुद्धी आहे ना बळ. आता फक्त प्रतीक्षा जरांगेच्या पुढल्या नाटकाची.